श्री गजानन महाराजांचं स्तोत्र येतं आणि पुढचा महत्वाचा आणि खूप इंटरेस्टिंग विषय जो येतो तो अर्थात नामजप. श्री गजानन महाराजांनी जे अनेक उद्बोधनपर त्यांना सांगितलंच होतं ना, त्यांचा हेतूच होता की शेगावी जाऊन लोकांच्या भल्याचं, लोकांच्या समाज प्रबोधनाचं असं कार्य करणं, ज्याच्यामध्ये एक महत्वाचा विषय श्री गजानन महाराजांनी मांडला, त्याच्यावरून त्यांची ओळख आहे गणगण गणात बोते. श्री गजानन महाराज म्हटलं की या शब्दाशिवाय या शक्तींचं, विभूतीचं अवतार कार्य पूर्णच होत नाही. योगी योगेश्वर हाची एक जाणा, शेगावीचा राणा गजानन. शेगावीच्या राण्याची गोष्ट काय येते, त्यांना गणगण, गिणगिण अशी विविध नावं येतात असं सांगितलं जातं. इंटरेस्टिंग गोष्ट आहे. गोष्ट काय येते, गणगण गणात बोते असं सांगितलं जातं काही कथांमध्ये की या महाराजांनी दुसरं काही बोललेच नाहीयेत, ते काही शब्दच त्यांचे कोणी ऐकले नाहीयेत, त्यांच्या मुखातून काही वाणीच ऐकलेली नाहीये, फक्त गणगण गणात बोते एवढंच एवढंच तिन्ही त्रिकाळ 24 तास वैखरी मध्यमा परापश्यंती सगळ्या वाणींमध्ये फक्त गणगण गणात बोते असंच तिथे नामजप चालू होता. आणि हाच मंत्र त्यांनी संपूर्ण मानवजातीला, मानव प्रजातीला दिला. श्री स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी सिद्ध मंत्र आहे, तसं श्री गजानन महाराजांचा हा एक महत्वाचा मंत्र. त्यांची गोष्ट येते, त्यांना गिणगिणे स्वामी, गिणगिण, गणगण स्वामी वेगवेगळी नावं आहेत, गिणगिण महाराज अशी वेगवेगळी नावं सापडतात. आणि मग दास गणू, तिथे सुद्धा गणूंचा दास, पण जसं रामाचा दास असं म्हणतो की नाही, रामदूत असं जसं हनुमानाचं वर्णन आहे, तिथे दूत म्हणजे नोकर, सेवक असा अर्थ नाही, तिथे दास्य भक्ती सांगितलेली आहे. नवविधा भक्ती जर माहीत असतील तर त्याच्यामध्ये दास्य भक्ती येते. तर दास गणू म्हणतात, या गणूचा दास आसामी दास गणू आहे, तिथे दास्य भक्ती आहे, तिथे सेवाभाव आहे. तर त्याचा अर्थ नोकर असा घेऊ नये, सेवक असाही घेऊ नये, दूत असा अर्थ घेऊ शकतो, दास्य भक्ती स्वरूप अर्थ घेऊ शकतो. सो असं तिथे सांगितलेलं आहे. आणि मग गणगण गणात बोतेचे अनेक अर्थ आहेत, अनेक कीर्तनकार सांगतात, मोठे मोठे महाराज सांगतात या मंत्राचे अर्थ. नामजप ही जी संकल्पना आहे, नामजपावरती एक छान व्हिडिओ किंवा जप साधना याच्यावरती आपला एक व्हिडिओ आहे, तो निश्चित तुम्ही बघा, तिथे तुम्हाला आणखी याच्याविषयी माहिती मिळेल. पण थोडक्यात सांगायचं झालं, गण गण गणात बोते चार शब्द आहेत. गण शब्दाचा अर्थ बघूया, अनेकांनी अनेक अर्थ सांगितलेले आहेत. गण शब्द मुळात येतो कुठून? गणपती देवता आपल्याला माहिती आहे, गणानाम अधिपती इति गणपती, सर्व गणांचा अधिनायक अधिपती तो गणपती. मग कोण हे गण आणि काय हा गण म्हणजे काय मुळामध्ये?
शिव आणि शिवगण किंवा शंकर आणि शंकराचे गण हा विषय आपण ऐकला असेल. गण म्हणजे त्याचे छोटे छोटे समूह. उदाहरणार्थ छोटी छोटी डिपार्टमेंट, एक मोठी कंपनी असते, मोठं ऑफिस असतं आणि ते ऑफिस चालण्यासाठी, तो व्यवसाय चालण्यासाठी, ती कंपनी चालण्यासाठी त्याची अनेक डिपार्टमेंट्स अविरत कार्य करत असतात, बरोबर. जसं एक कुटुंब असतं, त्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचं त्या कुटुंबामध्ये योगदान असतं, तसं काहीतरी ही छोटी छोटी डिपार्टमेंट्स म्हणजे गण. आणि ह्या गणांचे त्यांचे त्याचे त्याचे शंकराचे, श्री महादेवाचे, या प्रत्येक गणाचा कोणीतरी एक आहे, मुख्य आहे. आणि या सर्व डिपार्टमेंट्सचा जो अधिपती, या सगळ्याकडे जो लक्ष ठेवणारा आहे तो गणपती. गणशब्द तिकडून येतो. गणशब्दाचा दुसरा अर्थ, गणशब्द उलगडून बघतोय म्हणजे गण गण गणात बोते काय आहे आपल्याला कळेल आणि त्याचा निश्चित नामजप करून बघावा, अप्रतिम अनुभव येतील. सो गण शब्दाचा दुसरा अर्थ होतो समूह. जो शिवप्रणीत गणांचा अर्थ आहे तो समूहाने राहणाऱ्या गोष्टी. गणदेवता असा एक विषय येतो आपल्या वेदांमध्ये. गणदेवता म्हणजे समूहाने वावरणाऱ्या घटक किंवा समूहाने वावरणाऱ्या शक्ती, समूहाने वावरणारे देव. उदाहरणार्थ महारुद्र आपण म्हणतो, भीमरूपी महारुद्रा. शिवप्रणीत रुद्रावतार जे आहेत अशा 11 रुद्रांपैकी अष्टवसू हा विषय येतो, अष्टलक्ष्मी असा विषय येतो. 8 प्रकारच्या लक्ष्मी, अमुक प्रकारचे वसू, 12 आदित्य, 12 आदित्यांचा एक समूह गण. सो हे सगळे छोटे छोटे गण आहेत. दुसरा गण शब्दाचा आणखीन अर्थ बघूया. गणित शब्द माहिती आपल्याला, किंवा गणकयंत्र, गणनायक शब्द कुठून आला? गणित, गणकयंत्र म्हणजे काउंटिंग, म्हणजे मोजदाद जिथे सांगितली आहे. एक एक अर्थ नीट लक्षात ठेवायचा आहे, तर नोंद करून ठेवू शकता की जिथे काउंटिंग आहे, जिथे मोजदाद आहे. दुसरा आपण बघितला समूह आहे. भारतीय गणराज्य म्हणतो ना, गणतंत्र दिवस म्हणतो 26 जानेवारीला. मग गण म्हणजे अमुक तमुक राज्यांचं, की ही एवढी राज्य, या राज्यांचा मिळून भारतवर्ष, भारत देश बनलेला आहे. सो भारतवर्ष असं जेव्हा म्हणतो तेव्हा अमुक तमुक राज्यांचं, ही छोटी छोटी राज्य म्हणजे गणराज्य, म्हणजे ह्या छोट्या छोट्या लोकांचे समूह आहेत, विविध संस्कृतींचे समूह आहेत, तिथे गणशब्द येतो. सो असे गणशब्दाचे 3-4 अर्थाच्या छटा आहेत. आता ह्या सगळ्या अर्थांच्या छटा या मंत्रामध्ये आपण अनुभवू शकतो आणि बघू शकतो. गणगण गणात बोते, जनगणमन शब्द माहिती आपलं लाडकं राष्ट्रगीत. सो जनगण मन भारत असं म्हटलेलं आहे. म्हणजे प्रत्येक जनमानसामध्ये, प्रत्येक ठाई, प्रत्येक शक्तीमध्ये, प्रत्येक सजीव आणि प्रत्येक त्या भारतवर्षाचा जो कोणी घटक आहे त्या प्रत्येकामध्ये स्थिर असणारं असं काहीतरी, प्रत्येक मनामनात म्हणतो ना, असं काहीतरी तत्व, त्याचा अधिनायक, भारत अधिनायक म्हटलेलं आहे की या सगळ्याचा नायक कोण आहे, या सगळ्याचा कर्ता करविता कोण आहे, असा कोणतरी. सो गण गण गणात बोते, 3 वेळा गण शब्द आला. इंटरेस्टिंग मंत्र आहे, खूप वेगळा मंत्र आहे, ऑफबीट आहे, प्रत्येक पटकन कळायला अवघड आहे, पण 3 वेळा गण आलाय, त्रिगुण आलेला आहे की हा गण, हा गण, हा गण. 3 वेळा गणाचे अनेक अर्थ घेऊ शकतो आपण. आपण म्हणतो की 3 लोक, पृथ्वी, पाताळ, स्वर्ग, पृथ्वी, पितृलोक, स्वर्ग, असं सुद्धा म्हणू शकतो की आपण पृथ्वीवासी आहोत, आपल्यावरती एक पितृलोक आहे जिथे आपले पितर आहेत, किंवा लाईफ बिटवीन लाईफ असं पण त्या स्टेजला आपण म्हणतो, तिथे आपले पितर आहेत आणि त्याही वरती एक देवलोक आहे, एक स्वर्गलोक आहे जिथे देवप्रधान शक्ती आहे. अशा तीनही गण, तीनही समूहांमध्ये 3 समूह आहेत, मानव समूह, पितर समूह, देव समूह. या तीनही समूहांचं प्रतीक म्हणून गण शब्द येतो. गण गण गणांत 3 शब्द आलेले आहेत. मग काय म्हटले, बोते म्हणजे पहा. मग पहा म्हणजे काय, डोळ्यांनी बघणं वेगळं आणि अंतःचक्षुने त्याच्याकडे बघणं वेगळं. अंतःचक्षुने एखाद्या गोष्टीकडे पाहायला श्री गजानन महाराज शिकवतात आणि सांगतात. डोळ्यांनी तर सगळं जग बघतोच आहोत आपण, पण ह्या डोळ्यांच्या पलीकडे संस्कृत किंवा मराठीमध्ये शब्द किती सुंदर आहेत. नेत्र, नयन, लोचन, डोळे हा बाह्य अवयव आहे, हा जगाला आपल्याला बाहेरून दिसणारा एक अवयव आहे. पण सूर्योपासनेत वेदांमध्ये सूर्याची व्याख्या येते तेव्हा वेद एक नवीन शब्द देतात डोळ्यांना, जगच्चक्षुः. चक्षु म्हणजे आपण अंतःचक्षु म्हणतो ना, की ह्या डोळ्यांचं जे आतमधलं स्वरूप आहे, अंतर्मन आहे, तसं काहीतरी चक्षु. सो असं काहीतरी त्याच्याने बघा. बोते म्हणजे बघा, पहा, नुसतं बघा पहा नाहीये, तर तुझे आतले डोळे, तुझे अंतःचक्षु उघडून आंतरिक नजरेने त्याच्याकडे पाहायला शिक, असं काहीतरी वर्णन येतं. गणगण गणात बोते, अशा प्रत्येक गणात, प्रत्येक सजीव आणि निर्जीवामध्ये सर्व प्रकारच्या त्रिगुणात्मकचे अनेक अर्थ आपण घेऊ शकतो. आपलं शरीर सुद्धा त्रिदोषांनी बनलेलं आहे. सो त्रिदोषांनी बनलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये, सजीव निर्जीव सर्वांमध्ये, चराचरामध्ये जे एक तत्व आहे ते पहा, बोते, ते बघायला शिक. सो जेव्हा हा आपण नामजप करतो तेव्हा पुन्हा पुन्हा आपण या विषयाला जोडले जातो. It is like repetition, affirmation. पुन्हा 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 आपण हे म्हणतोय, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, की या सगळ्याच्या स्थायी स्थिर असणाऱ्या एका ब्रह्मतत्वाला जाणून घे, कारण त्याच्यामध्येच सर्वस्व आहे.
हे ऐकायला छान आहे, वाचायला छान आहे, अनुभवायलाही कदाचित छान आहे, पण आपण जसं म्हणतो की कळतं पण वळत नाही, तर ते वळायला अवघड आहे. का? कारण श्री गजानन महाराज पुढे काय म्हणतात की गण गण गणात बोते. गण, पहिला गण कोण आहे? शिव किंवा ब्रह्मतत्व किंवा सृष्टी किंवा कॉस्मॉस, विश्व, देव, काहीही तुम्ही त्याला काहीही म्हणा, त्या शक्तीचं प्रतीक आहे. द्वासुपर्णा असं एक वर्णन, असं एक वचन येतं संस्कृतामध्ये. जीव आणि आत्मा या दोघांची जोडी, दोन पक्ष्यांची जोडी दाखवली आहे आणि जीव आणि आत्मा हे कसे एकत्र आहेत यांचं वर्णन येतं. किंवा तुम्ही श्री आदिशंकराचार्य वाचले असतील, अद्वैत वेदांत वाचलं असेल तर वेदांतामध्ये असं वर्णन येतं. एक मोठा घट आहे, गण शब्दाचाच अर्थ बघताना अद्वैत वेदांत सुद्धा आपण बघू शकतो की एक मोठा घट आहे मातीचा बनलेला, पण तो कशाचा बनलेला आहे? आदिशंकराचार्य इतका अप्रतिम सांगतात की अनेक छोट्या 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 पृथक केलं असता छोट्या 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 मातीच्या कणांचा बनलेला तो अख्खा घट आहे. तसं काहीतरी गण हा तुमचा जो देह आहे, ह्या देहामध्ये जे गणतत्व आहे, मूलाधारो स्थितोसी नित्यम, मूलाधारावरती तुमच्या प्रत्येक चक्रावरती आणि पहिल्या चक्रावरती स्थिर असणारं जे गणतत्व आहे ते ह्या मोठ्या व्यापक ब्रह्मतत्वाचाच एक अंश आहे. आणि तुम्ही जे छोटी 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 माणसं आहात, 140 कोटी, 150 कोटी जे काही असाल, हे एकत्रितपणे हे एकच ब्रह्म रिप्रेझेंट करतात. एकाच ब्रह्माचा अनुभव आणि एकाच ब्रह्माचं प्रतीक आहोत आपण सगळेजण. तोच विषय श्री गजानन महाराज मांडतात. गण, पहिला गण शिवाचा येतो, दुसरा गण जीवाचा येतो. गण गण आणि गणात, जनगणात, इथं आजूबाजूच्या लोकांमध्ये की शिव आहे, जीव आहे, आणि हा जीव आणि शिव हे दोघंही जण सातत्याने एकाच एकरूप होऊन जे काही करत आहेत, जे कार्य करत आहेत, अशा प्रकारे गण गणगणात होते. या सिमिलर अर्थाचा भगवद्गीतेमध्ये, श्रीकृष्णाच्या भगवद्गीतेमध्ये एक छान श्लोक येतो. तिथे गीता वाचली असेल तर श्रीकृष्ण काय म्हणतो तो श्लोक बघूया आणि याचा अर्थ थोडासा अजून कळू शकेल आपल्याला. मम मम वांशो ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः. ममैवांशो म्हणजे माझा अंश, अंश मम एव अंश, की माझाच अंश आहे, की प्रत्येक प्राणी मात्रामध्ये मीच आहे. अरे असं काय करतोस तू? हे पटतं आपल्याला. कधी पटतं की हो हो माझ्या अहम ब्रह्मास्मी पटू शकतं की मी ब्रह्म आहे, माझ्या कुटुंबातला प्रत्येक सदस्य ब्रह्मस्वरूप आहे. मम एव अंश, हो किती छान आहे ऐकायला आणि किती अभिमानास्पद गोष्ट आहे की मी ब्रह्मतत्व आहे, माझ्यामध्ये राम आहे. हे ऐकायला छान वाटतं, हे म्हणायला छान वाटतं. पण मला अजिबात न आवडणाऱ्या व्यक्तीमध्ये सुद्धा तेच ब्रह्मतत्व आहे, तोच राम आहे, हे मला मान्य आहे का?
हा श्री महाराजांचा, हा श्री गजानन महाराजांचा विषय आहे की तू ब्रह्मतत्व आहेस, तुला मान्य आहे. गण गण गणात, गणांत म्हणजे तुझ्या आजूबाजूच्या प्रत्येक जीवजंतूमध्ये तेच ब्रह्मतत्व आहे, हे मान्य कर, हे स्वीकारून जगायला शिक. हे जेव्हा तुला कळेल तेव्हा ब्रह्मतत्वाची अनुभूती आहे, हे दत्त संप्रदाय सांगतो. श्री गजानन महाराज पुन्हा पुन्हा सांगतात, काय सांगायचा प्रयत्न करतात की जीव आणि शिव यांचं एकत्मीकरण, यांचं एकरूप पिंड ब्रह्मांड, मी ब्रह्मांडाचा अंश आहे हे पटेल रे तुला, पण प्रत्येक जीवजंतू ब्रह्मांडाचा अंश आहे. अशा प्रकारे माणसाने माणसाशी माणसासम वागणे हे जेव्हा तेव्हा तुला कळेल तेव्हा माझ्या अवतार कार्याचं काहीतरी सुफळ संपूर्ण झालं असं मला वाटेल, असं श्री गजानन महाराजांनी सांगितलं. त्यांनी सांगितलेला कर्मयोग, भक्तियोग, योगमार्ग ऐकायला छान आहे, इंटरेस्टिंग आहे, आध्यात्मिक आहे, पण तो जगाला तितकाच अवघड आहे. आणि म्हणून श्री गजानन महाराज नामजपाचं महत्व सांगतात. ते काय म्हणतात, तुला अवघड वाटतंय का की मला अजिबात न आवडणाऱ्या व्यक्तीला मी ब्रह्मस्वरूप, रामस्वरूप म्हणून स्वीकारूच शकत नाही, मला ते मान्यच होत नाही. पण त्याच्यामध्येही एक ब्रह्मतत्व आहे. त्याच्या त्याच्या कर्माशयानुसार, त्याच्या जो कर्मांचा जो एक मोठा गोतावळा झालेला आहे ना, त्याच्यानुसार वागते ती व्यक्ती कशी तरी चुकीचं वागत असेल, व्यावहारिक दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, वैयक्तिक दृष्ट्या मनाला लागेल असं असेल, पण तरी सुद्धा गणगणगणात बोते हे सतत डोक्यामध्ये, हे तुझ्या परेमध्ये जाऊ दे म्हणून नामजप आहे की हे सतत डोक्यामध्ये तुझ्या भिनू दे की गणगण गणात बोते. मग इथून पुढचा प्रत्येक दिवस अनेक जण मंत्र जप करतात, 10,000 वेळा, काय 20,000 वेळा, 1 लाख वेळा माळ करतात. पण ती माळ केल्यानंतर जर कामक्रोध मदमत्सर दंभ अहंकार या षड्रिपूंपैकी एका जरी रिपूला आपण जिंकू शकलो, एका जरी रिपूवरती आपण किंचित म्हणूया विजय मिळवू शकलो किंवा साधा रागावर नियंत्रण आणू शकलो, तर त्या 10,000 10 लाख जपसंख्येला काहीतरी अर्थ आहे असं तिथे सुचवलं जातं की नामजप कर, पण नुसताच नामजप करू नको, तो नामजप तुझ्या परेपर्यंत जाईल आणि गणगण तुझ्या कणकणात, तुझ्या गणागणात, म्हणजे तुझं शरीर सुद्धा अनेक गणांचा समूह आहे. 7 चक्र आहेत, पंचप्राण आहेत, म्हणजे 5 वायू आहेत योगशास्त्र सांगतं, अमुक तमुक नाड्या आहेत, 3 महत्वाच्या नाड्या आहेत, स्वरयोग सांगतं. अशा कशा कशाचं बनलेलं तुझं शरीर आहे, तिथे तो गण शब्द अधिक गडद होत जातो की हे शरीर सुद्धा अनेक घटकांचं बनलेलं आहे आणि म्हणून यातल्या प्रत्येक घटकापर्यंत, प्रत्येक चक्रापर्यंत, प्रत्येक पंचप्राणांपर्यंत आणि षड इंद्रिय. पुढे श्लोक येतो, मम एव अंशो जीवलोके जीवभूत सनातनः. ही प्रत्येक प्राणी मात्रामध्ये, प्रत्येक देहामध्ये स्थिर असणारा माझा अंश सनातन आहे. सनातन म्हणजे संतन शब्द माहिती आहे, समत्वाने तन म्हणजे जोडणे, जोडलेला आहे. तन म्हणजे शरीर, दोन अर्थ आहेत. ही समत्वयुक्त आहे आणि तो समत्वाने जोडलेला आहे. मन षष्ठाने इंद्रियाणी, मन सहावं इंद्रिय म्हटलंय, पाच इंद्रिय आहेत आणि मनाला सहाव्या इंद्रियाची उपाधी श्रीकृष्ण देतो आणि म्हणतो मन षष्ठानी इंद्रियाणी प्रकृती स्थितानी कर्षती. आकर्षित, काय आकर्षित करतं या पंचभूतांना, पंचमहाभूतांना, जीवात्मा, मन आणि पंचभूत महाभूतांना आकर्षित करणारं जे एक आदिम तत्व आहे ते हे गणतत्व. आणि त्याच गणतत्वाचा हा मंत्र गणगण गणात बोते. अथर्व शीर्ष ऐकलं असेल, अथर्व शीर्षामध्ये म्हटलंय मूलाधारो स्थितोसी नित्यम. गणगण गणात बोतेचा अर्थ कळून घेताना, उलगडून सांगताना अथर्व शीर्ष नेहमी लक्षात ठेवायचं, कारण अथर्व शीर्ष हे पुन्हा पुन्हा सांगतं त्वम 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 त्वमेव केवलम त्वमेव केवलम, तू ब्रह्मा आहेस, तू कर्ता आहेस, तू धर्ता आहेस, तूच सर्व काही आहेस, त्वम सच्चिदानंदाद्वितीयोसी, की तूच तो सच्चित आनंद जे काही तू बाहेर शोधतो आहेस तूच आहेस. आणि श्री गजानन महाराज एक्झॅक्ट तंतोतंत हेच सांगतात. त्यांची सांगायची पद्धत खूप अतर्क्य आहे, कारण अर्थात दत्त संप्रदायातली ही विभूती आहे, तिथे अतर्क्यता येते. गणगण गणात बोते एवढा मंत्र देऊन जातात फक्त, आणि ते म्हणतात की अरे म्हणत बस, म्हण हा नामजप कर, तुझं तुला कळेल मंत्राचा अर्थ. कदाचित प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक माणसाला त्याच्या त्याच्या आयुष्यानुसार या मंत्राचा अर्थ उलगडत जाईल. त्यामुळे हा संकुचित अर्थ नाही, हा व्यापक अर्थ आहे. आणि गजानन महाराज म्हणतात तुझ्यामध्ये स्थिर असलेल्या गणाला, प्रत्येक गणतत्वाला जेव्हा तू मान्य करशील, त्याचा तुला अनुभव यायला लागेल, तेव्हा तुला हे पटेल की तुझ्या आजूबाजूची सृष्टी सुद्धा याच गणतत्वाने बनलेली आहे, याच आदिम आदिशक्ती, त्याला नाव तुम्ही काहीही द्या, हेच ब्रह्मतत्व सगळ्यांमध्ये आहे. बोते आता ते तू फक्त डोळ्यांनी नाही, डोळ्यांनी बघशील की हा बाबा ही एवढी सगळी माणसं रामस्वरूप आहेत, एवढी सगळी माणसं ब्रह्मस्वरूप आहेत. आता तुझ्या बोते म्हणजे तुझ्या आतपर्यंत, तुझ्या परेमधल्या तुझ्या चक्षूंना, तुझ्या परेमधल्या तुझ्या नजरेला हे मान्य होईल. आणि मग ज्याला आपण आजकालच्या भाषेत म्हणतो की जगाकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन, पर्स्पेक्टिव्ह, पॅराडाईम शिफ्ट असा एक मोठा शब्द येतो आजकाल सगळ्या ध्यान साधनांमध्ये, की प्रोग्रॅमिंग किंवा रिप्रोग्रॅमिंग म्हणतो की नाही, की brain reprogramming session, paradigm shift session. तर या पॅराडाईम शिफ्टचा एकमेव सोपी साधना गणगण गणात बोते याचा नामजप, याची मंत्र साधना. सो या मंत्राची चक्क 108 वेळा साधना करू शकता. की तुमचीच विचारधारा, तुमचीच जी एक बिलीफ सिस्टीम आहे ती बदलायला तुम्हीच स्वतःला मदत करता, कुठल्याही बाह्य घटकांशिवाय.
फक्त नामजपाने, या मंत्राने तुम्हाला याची मदत होऊ शकते. सो गणगण गणात बोते या शब्दाचा, या मंत्राचा अर्थ बघण्याचा आपण प्रयत्न केला. याचा अनुभव नक्की घ्या. कर्मयोग सांगणारे श्री गजानन महाराज आहेत. सो नुसतं ऐकून त्याच्यामध्ये काही साध्य होणार नाही. कर्म महत्वाचा, आधी केलेची पाहिजे. सो आधी करावं लागेल. क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. की नुसतंच हा छान आहे अर्थ, मस्त मला कळलाय, आता आता मी वाचतो 4 वेळा, त्याच्याने काही होणार नाहीये. क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे, नुसतं बोलून काहीच होणार नाही. सो त्याची क्रिया महत्वाची आहे. सो एकत्रित सामूहिक मंत्रजपाला सुद्धा महत्व आहे. कुटुंबाबरोबर करा, एकट्याने करा, जसं जमेल तसं करा, पण क्रिया करा, कर्म करा, असं सांगणारे श्री गजानन महाराज. आजचं सत्र आपण इथे थांबूया आणि याच विषयावरती आणखीन एक सत्र घेऊन आपण लवकरच तुमच्या समोर येणार आहोत. Thank you. आजचं जे रेकॉर्डिंग आहे ते थांबवते आणि आता आपल्याला काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकतो.